मित्रांनो नमस्कार, वास्तू तथास्तु यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सगळ्यांचं हार्दिक स्वागत. फ्लॅट घेण्यासाठी वास्तुशास्त्र हा व्हिडिओ मी स्पेशली वेगळा बनवतोय. यामध्ये काही तुम्हाला मी अनुभव माझे सांगणार आहे की फ्लॅट विकत घेतल्यानंतरनं आपल्याला काय काय गोष्टींचा फायदाही होतो आणि तोटाही होतो, पण तो वास्तुशास्त्रानुसार योग्य असेल तर फक्त फायदा कसा होतो आणि तोटा कसा होतो हे थोडंसं एक्सप्लेन करणार आहे. काय होतं, सध्या फक्त वास्तुशास्त्र म्हणजे हा प्लॅन, एक ए फोर साईजचा पेपर असतो, म्हणजे हे संपलं झालं वास्तुशास्त्र. बघा हा प्लॅन एका फ्लॅटचा आहे. ॲक्च्युली पाहायला गेलं तर हा परदेशातला प्लॅन आहे. माझ्याकडे आउट ऑफ इंडियाचे भरपूर क्लायंट्स असतात जे फ्लॅट विकत घेतात. कालच मी एक स्वित्झर्लंडमधलं एक बंगलो आहे त्याचं प्लॅनिंग केलं. हे बहुतेक हा ऑस्ट्रेलियामधला आहे. तर असे प्लॅन जे आहेत हे प्लॅन म्हणजे वास्तुशास्त्र झालं, संपलं विषय. आणि एवढ्या ए फोर साईजच्या कागदाला व्हॅल्यू देऊन मला वास्तुशास्त्राचं सगळं काही सुख लाभलं पाहिजे असे गैरसमज फ्लॅट विकत घेणाऱ्या व्यक्तीचे होतात. आणि तो काय करतो, फक्त पूर्व पश्चिम बघून अथवा कोणत्या तरी व्यक्तीला प्लॅन पाठवून, अहो आम्ही फ्लॅट विकत घेतोय दोन करोडचा, एखाद्या नवशिक्या वास्तुतज्ञाला, कमीत कमी पैसे घेणाऱ्याला, त्याचं बघत नाही की ह्याला अनुभव काय आहे, एवढा दीड दोन करोडचा फ्लॅट घेतोय, इन्व्हेस्टमेंट करतोय, त्याच्यात त्यांचं इंटिरियरचं बजेट पन्नास लाखाचं आहे, आणि मग एखाद्या नवशिक्या वास्तुतज्ञाला गुगलवर सर्च करून किंवा कुठे माहिती घेऊन त्याच्याकडे प्लॅन बघावं कसा आहे प्लॅन, त्याला काय माहिती आहे, तो त्याचे प्रॉब्लेम सॉल्व्ह व्हावे याच्यापेक्षा त्याला कुठेतरी पैसे कमवाय म्हणून त्यांनी दोन दिवसाचा कोर्स केला आणि तो तुमचा प्लॅन बघतोय. हो व्यवस्थित आहे, झालं प्लॅन त्यांनी पाहिला. ही घडलेली घटना म्हणून मी तुम्हाला सांगतोय. आणि जसं त्यांना पोझिशन मिळालं आणि त्यांना आनंद होता की आता आपण काय इंटिरियर तर वास्तूनुसार केलेलं आहे आणि फ्लॅट सुद्धा बघून घेतलेला आहे, प्लॅन कन्सल्टन्सी नवशिक्या शिकाऊ कामगारांकडनं, बरोबर. आणि फ्लॅटमध्ये राहायला गेल्यानंतर न त्यांना एक एक जे काय अनुभव आले, आणि डिसेंबरच्या बारा तारखेला मी तिथे वास्तू व्हिजिट केली. ही पुण्यात बाणेरमध्ये एक मोठी सोसायटी, तिथला विषय. वास्तू व्हिजिटला गेल्यानंतर असं लक्षात आलं की त्यांनी जो काही फ्लॅट घेतलेला आहे तो फ्लॅट विदिशा म्हणजे क्रॉस डायरेक्शनचा आहे. बघा त्या बिल्डरनी काय केलं होतं, दिशा सरळ दिल्या होत्या, कारण कुठलाही बिल्डर क्रॉस डायरेक्शन मध्ये टाकत नाही, कारण त्याला माहिती आहे की दिशा फिरलेली असतील तर लोकांचं कन्फ्युजन होतं, पूर्व पश्चिम कसं आहे. मग चला आपण एक त्याच्यावरती पूर्व पश्चिम सरळ टाकून देऊ, बरोबर. यांनी फ्लॅट घेताना काय केलं होतं की तिथे प्लॅन पाठवला त्या शिकाऊ वास्तुतज्ञाला, दोन दिवसाचा कोर्स केला आणि त्यांनी पण काय पाहिलं की चला इथले दिशा या सरळ नव्वद अंशामध्ये, म्हणजे यांच्या घराची एंट्री आली पूर्व दिशेकडून, कोपऱ्यातल्या पूर्व सरळ पूर्व दिशेकडनं आली आहे. परंतु ज्या वेळेला मी प्रत्यक्ष वास्तू व्हिजिट केली तेव्हा आग्नेय कोपऱ्यातून दक्षिणेच्या प्रवाहाकडनं त्यांची एंट्री होती. बघा, पूर्वेचा एंट्री म्हणून त्यांनी नाईन्टी डिग्रीमध्ये असणारा जो फ्लॅट आहे तो चॉईस केला, पण तो वास्तू व्हिजिटला गेल्यावर निघाला क्रॉस डायरेक्शन मध्ये, म्हणजे दिशा फिरलेल्या. दिशा फिरल्या की सगळं फिरतं. याचं कारण असं आहे की त्यांचा पूर्वेचा एंट्रन्स म्हणल्यानंतर जेव्हा दिशा फिरली वन एटी डिग्रीमध्ये तेव्हा आग्नेयचा एंट्रन्स आला. त्यांचे नेमके टॉयलेट्स आणि बाकीच्या सगळ्या टोटली हॉलच त्यांचा दक्षिणेमध्ये आला, टेरेस सुद्धा दक्षिणेमध्ये आली. बाकीच्या ठिकाणी इतरही सगळ्या गोष्टी बिघडल्या. जिथे त्यांना उत्तर वायव्येमध्ये टॉयलेट आहे असं वाटलं ते गेले ईशान्य उत्तरेमध्ये. इकडे नैऋत्यमध्ये टॉयलेट्स गेले, त्यांचे बेडरूम गेले आहेत साऊथ वेस्ट ऑफ वेस्टच्या सेक्शनमध्ये. ब्रह्मस्थळामध्ये गडबड झालेली, कारण दोन फ्लॅट एकत्र जोडल्यानंतर आला होता बीम आणि त्याच्यामध्ये डक्ट, अशा अनेक घटना अनेक गोष्टी त्यामध्ये होत्या. करोडोंचा फ्लॅट, करोडोंचं फर्निचर, दोन फ्लॅट जोडलेत प्लॅनवरून. आणि त्या वास्तू आम्ही वास्तुशास्त्राशिवाय काही केलेलं नाहीये, आम्ही बघून केलेलं आहे. तरी आम्हाला या घरात राहायला आल्यापासून प्रॉब्लेम सुरू झाले. जुलै दोन हजार तेवीस मध्ये राहायला गेले आणि डिसेंबरच्या बारा तारखेला माझी वास्तू व्हिजिट करायची वेळ आली. म्हणलं तुम्ही कन्सल्टन्सी योग्य तज्ञाकडनं घेणं गरजेचं होतं, कारण तुम्ही हा जो फ्लॅट घेतलाय तो दोन फ्लॅट जोडलेला आहे, विदिशा फ्लॅट आहे आणि याच्यामध्ये भरपूर टेक्निकली फॉल्ट आहेत आणि वास्तूच्या नियमानुसार बऱ्याच गोष्टी चुकलेल्या आहेत. सांगण्याचा उद्देश असा होता की वास्तू व्हिजिट झाल्यानंतर त्यांनी डोक्याला हात लावला, कारण त्यांच्या घरामध्ये जवळपास ऐंशी टक्के निगेटिव्ह पॉईंट आणि twenty twenty five percent positive point होते. आता काय झालं होतं, घराची उत्तर पूर्व दिशा बंद, ब्रह्मस्थळामध्ये एंटर प्रॉब्लेम, ब्रह्मस्थळात डक्ट, दोन फ्लॅट जोडल्यामुळे बीम, क्रॉस डायरेक्शन मध्ये वास्तू, नको त्या दिशा म्हणजे दक्षिण दिशा ओपन, उत्तर दिशा बंद, अनेक विषय त्यामध्ये होते. उदाहरण सांगण्याचा विषय असा आहे की वास्तुशास्त्र हे ए फोर साईजच्या पेपरवरतीच जर सीमित असतं तर माझ्या पाठीमागं असणारे हे जे ग्रंथ आहेत या ग्रंथांची काय व्हॅल्यू आहे?
मला सांगा, हा मानससार नावाचा ग्रंथ आहे, यात संपूर्ण वास्तुशास्त्र लिहिलेलं आहे. मग मला सांगा की हे जे आहे बर, फक्त प्लॅन वरतीच तुमचं घर असतं तर या एवढ्या मोठे ग्रंथ ऋषी मुनींना लिहायची गरज काय आहे? आता बघा, हा मानससार ग्रंथ आहे. असे माझ्याकडे कमीत कमी साठ ते सत्तर ग्रंथ संपदा आहे ओरिजिनल वैदिक वास्तू. आता मला सांगा, रावणाचा सासरा, मंदोदरीचा वडील मयासूर मयमुनी यांनी हा ग्रंथ लिहिला. मयमतम विकत सुद्धा मिळत नाही. दोन हजार जवळ जवळपास एकच्या दरम्यान हे मी विकत घेतलेले. आता एवढा जो ग्रंथ आहे मयमतम, या मयमतम ग्रंथाचा विचार केला तर मित्रांनो लक्षात ठेवा, एवढे ग्रंथ लिहायची गरज काय होती? वास्तुशास्त्र म्हणजे फक्त प्लॅन आहे का? इथे तुमची नेमकी चूक होते की आपण ज्या वेळेला फ्लॅट विकत घेतो तेव्हा मूळ वास्तुशास्त्र काय माहीतच नाही. तुम्हाला पुन्हा दाखवतो, एकेका मयमतम ग्रंथाचे दोन काय बघा व्हॉल्युम्स आहेत आणि केवढे जाड आहेत. म्हणजे वास्तुशास्त्राची व्याप्ती केवढी आहे हे मी तुम्हाला सांगतोय, लक्षात घ्या. यामध्ये आपण विचार केला तर आपल्याला वास्तुशास्त्र जे आहे ते संपूर्ण पद्धतीने कोण कन्सल्टंट तुम्हाला देतोय त्यालाच बोलवा, मी मलाच बोलवा असं सांगत नाही. मी अजूनही स्टुडंट आहे, वीस वर्षाचा अनुभव असला तरी, कारण मी रोज शिकत असतो, मी प्रयोग करत असतो आणि कोणाला कोणकोणते काय प्रॉब्लेम्स आलेले आहेत हे आजपर्यंतचा सगळा ज्ञानाचा गाढा अनुभव असल्यामुळे पुढच्यास ठेच माग मागच्यास ठेच पुढचा शहाणा. त्यामुळे आधीच्या लोकांना ज्या ठेचा लागलेल्या आहेत चुकीची वास्तू घेऊन अथवा चुकीचे घरात बदल करून, मी पुढच्यांना होऊ देत नाही. त्यामुळे तुम्ही वास्तू तथास्तूचं गुगल रेटिंग चेक करा, तुम्हाला तिथे फाईव्ह स्टार मिळतील. लोकांचे रिव्ह्यू बघा. वास्तू तथास्तूचं सारसबागेपाशी पुण्यात ऑफिस आहे. तुम्ही एक दिवशी सारसबागेच्या गणपतीला या आणि वास्तू तथास्तू ऑफिसला व्हिजिट करा. आल्यानंतर न कुंडली मार्गदर्शन, वास्तू यांचे अनुभव लोकांनी डायरीमध्ये काय लिहिले ते वाचा. गुगल रेटिंगला तर तुम्हाला दिसतीलच, पण एक लक्षात घ्या, Vastu Tathastu the trusted brand ही महत्वाची गोष्ट आहे. त्यामुळे फ्लॅट घेताना नुसतं प्लॅनवरनं जाऊ नका. माझ्याकडे प्लॅन कन्सल्टन्सी मी सुद्धा करतो, खूप कमी प्रमाणात, अगदीच खूप अडलेलं आहे. आणि परदेशामध्ये जवळपास पंधरा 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 वीस वीस तासाचा विमान प्रवास एक तर मला आवडत नाही आणि तो मी काही प्रमाणामध्ये बराचसा कमी केला आहे. ऑनलाईन काम त्यावरती जास्त करतो, कारण त्यांचे पैसे, माझे वेळ, कारण प्रत्येक ठिकाणी मकरंद सरदेशमुखच यायला पाहिजेत. कारण मी सांगतो, मी असिस्टंट वापरत नाही. मग बुलढाणा असेल, तिथे कोल्हापूर, कराड, सांगली, सातारा असेल, मुंबई असेल, पुणे असेल, मकरंद सरदेशमुख सर पाहिजेत, बरोबर?
म्हणल्यानंतर मला परफेक्शन द्यायचंय आणि तुम्हाला खूप चांगली सर्व्हिस द्यायची म्हणल्यानंतर मी स्वतः परफेक्ट असणे आणि मी सुंदर सर्व्हिस देणे हे खूप महत्वाचं आहे आणि ही फक्त वास्तू तथास्तूकडे होते. त्यामुळे मित्रांनो, फ्लॅट घेताना निदान पूर्वेचा एंट्रन्स, पश्चिमेचा एंट्रन्स, उत्तरेचा एंट्रन्स हा बघून घ्या. दक्षिणेचा जर आणि जर तुम्हाला फ्लॅट घेताना काही शंका असेल तर तुम्ही माझी प्लॅन कन्सल्टन्सी किंवा प्रत्यक्ष वास्तू व्हिजिट करा. कारण तुम्हाला सांगतो, सहा पॅरामीटर्स फ्लॅटसाठी आहेत. एक तर पहिल्यांदा कन्स्ट्रक्शन जे झालेलं आहे ते कन्स्ट्रक्शन कोणत्या जागेत झालंय, आजूबाजूला स्मशान, मंदिर, त्या ठिकाणी हॉस्पिटल किंवा खूप घाई गर्दीची ठिकाणं, त्याच ठिकाणी हायवे आहे, ग्रांग गुरुंग ग्रांग गुरुंग गाड्या चाललेल्या आहेत आणि तिथे आपल्याला फ्लॅट, आपण आपली बेडरूमची साईड त्या साईडला आलेली आहे. अरे घर म्हणजे काय, मनाला शांती देणारी वास्तू आहे. मग ती वास्तू सुंदर आणि छान पाहिजे, यासाठी आपल्याला वा वैदिक वास्तुशास्त्रानुसार तुमचा फ्लॅट खरेदी करायचा आहे. चार पैसे गेले तरी चालतील, एक्सपर्टचं ज्ञान घ्या. कारण तुम्हाला सांगतो, मी आज हेच करतोय की अक्षरशः प्रॉब्लेम आल्यानंतर लोक माझ्याकडे येतात, कारण गुगलला बघतात नाव मकरंद सरदेशमुख एकच दिसतं. कारण काय, परफेक्ट सर्व्हिस, परफेक्ट काम. काय असतं, हिरा आणि सोनं याला सांगावं लागत नाही की मी हिरा आहे. त्यामुळे मला या गोष्टी बाबतीत काळजी नाहीये. दोन दोन वर्षाच्या माझ्या अपॉइंटमेंट पॅक आहेत. एक लक्षात ठेवा, सोळा देशात मी आजही काम करतोय. Perfect result. आज कोल्हापूर, कराड, सांगली, सातारापासून मुंबई, पुणे, औरंगाबाद, महाराष्ट्रात तर सोडा, गुजरात, सगळीकडे कामं चालू आहेत. अगदी दिल्लीपर्यंतच्या साईट माझ्या स्वतःच्या चालू आहेत. का? योग्य, परफेक्ट आणि सुंदर मार्गदर्शन द्यायचे आणि तुम्हाला होणाऱ्या संभाव्य धोक्यापासून वाचवायचे. आजपर्यंत मी कुठल्याही फॅमिलीला कोणत्याही संकटामध्ये पडू दिलेलं नाही चुकीची वास्तू घेऊन. नाही तर तुम्हाला तिथे अन हो हो काय सुंदर वास्तू आहे, छान आहे, वा वा म्हणायचं आणि तुम्ही राहायला गेल्यानंतर न तुम्हाला प्रॉब्लेम यायचे. माझ्याकडे रिजेक्शन सुद्धा कमी असतं, कारण मी एक्सपर्ट आहे. यामध्ये लक्षात घ्या, बऱ्याच वेळेला असं होतं की अरे बापरे सर खूपच आपल्याला चुकीचं बोलले या वास्तू बाबतीत. अरे का नाही बोलणार, जे चुकीचं आहे ते चुकीचं आहे. ही घटना घडली होती मुंबईमध्ये. तुम्हाला सांगतो, कांदिवली कांदिवलीला एक मी three B H K flat पाहिलेला होता आणि तो फ्लॅट पाहिल्या पाहिल्या म्हणलं राहायला जाऊ नका, घेऊ नका, उपयोगाचा नाही. आणि मग त्यांना मी एकच सांगितलं, तो फ्लॅट विकत तुम्ही घेणार आहात तर तुम्ही चांगला नवीन फ्लॅट घ्या, हा रिसेलचा फ्लॅट घेऊ नका. इथे काही गोष्टी चुकीच्या आजपर्यंत घडल्यात म्हणून त्यांनी सोडल्या नाही. मालक फक्त परदेशात गेले, मालक फक्त परदेशात गेले. रिसेलचा फ्लॅट घेताना तर वास्तुतज्ञाच्या सल्ल्याशिवाय घेऊ नका. आधी तिथे काय घटना घडल्या त्याची माहिती तुम्हाला नसेल तर निदान माझ्यासारख्या व्यक्तीकडनं तरी कळू शकतं. मी त्यांना सांगितलं, आणि घेऊ नका. मग ते नाराज झाले. त्यांचा मेसेज आला की सर आम्हाला आम्ही नाराज झालो, एवढा सुंदर फ्लॅट तुम्ही नाही म्हणालात. म्हणलं नाही म्हणण्याचं कारण तुम्हाला तुम्ही शोधा आणि हे तुम्हाला दिसेल. मग ते नाराज झाले. मी पुण्याला आलो, मला माहिती आहे मी मी माझं काम पक्का आणि परफेक्ट केलंय, परंतु त्यांना जी माहिती मिळाली नव्हती ती त्यांनी काढली आणि पंधरा दिवसामध्ये असं लक्षात आलं की ते फ्लॅटमध्ये आजपर्यंत नको त्या घटना घडलेल्या आहेत. याचं कारण वास्तू पाहताच कळतं फक्त अनुभवी तज्ञाला. कारण एका शिकाऊ कामगारांनी हो छान फ्लॅट आहे, उत्तर पूर्वेचा एंट्रन्स आहे, घेऊन टाका, इकडे हे तिकडे ते, नुसतं प्लॅनवरनं बघून सांगितलं हो घेऊन टाका. पण मी फ्लॅटमध्ये गेल्यानंतरच त्यांना पाहून पाहून सांगितलं पहिल्या पंधरा मिनिटात आपल्याला ही वास्तू उपयोगाची नाही. आणि ते कुटुंब मला पुण्याला भेटायला आलं, सर सॉरी, तुमच्या आम्ही पाय पडतो, तुमचं ज्ञान खूप आघात आहे. याचं कारण आम्ही अनुभव लोकांकडनं ऐकत होतो, पण आज अनुभवलं की मोठ्या संकटातून तुम्ही वाचवलं. कारण आम्ही आम्हाला फक्त मालक परदेशातच गेलाय याची माहिती दिली गेली होती, परंतु आम्हाला हे सांगितलं नव्हतं की तिथं अशा काही घटना घडलेल्या आहेत. मग मला एक सांगा, अनुभवी डॉक्टर काय कामाचा हो जर तुम्हाला परफेक्टली मार्गदर्शन देऊ शकत नसेल तर? त्यामुळे लक्षात ठेवा, फ्लॅट विकत घेताना नुसता पूर्व पश्चिम बघू नका, या प्लॅनवरनं तरी जाऊ नका, मार्गदर्शन घ्या. कारण चाळीस ते पन्नास लाखाचा फ्लॅट आपण विकत घेतोय, शंभर दोनशे रुपयाची चप्पल घेतो आपण तुळशीबागेमध्ये, ती सुद्धा आपण उलटी पालटी करून बघून घेतो, परंतु या चाळीस पन्नास लाखाची जी काही वास्तू आहे ती पाहून घेणं का नाही गरजेचं मला सांगा. त्यामुळे होणाऱ्या संभाव्य संकटापासून दूर होण्यासाठी, आपल्याला त्या घरामध्ये मेडिकली कुठले प्रॉब्लेम येऊ नये यासाठी मूळ वैदिक वास्तुशास्त्राचा जो संदर्भ आहे त्यानुसार आपण फ्लॅट विकत घेणार आहोत. त्यामुळे लक्षात ठेवा, आपल्याला फ्लॅट कुणी असा चहासारखा गिफ्ट देत नाही. दहा रुपयाचा चहा सुद्धा कुणी पाजत नाही फुकट, तर त्या पन्नास साठ लाखाची वास्तू कोण देणार आहे? कष्ट करायचे, भरपूर पैसे जमवायचे, बँकेचे लोन काढायचे, गावाकडची जमीन जुमला विकायचा आणि तो फ्लॅट घ्यायचा. मी म्हणतो एवढे कष्टाचे घामाचे पैसे देऊन आपण मला सांगा का पैसे देऊन वास्तुदोष विकत घ्यायचे? म्हणून लक्षात ठेवा, कन्सल्टन्सी केल्याशिवाय कुठलीही वास्तू विकत घेऊ नका. कारण तुमची प्रगती जर हवी असेल तर कुंडली मार्गदर्शन, कर्माच्या बाबतीतली माहिती आणि वास्तुशास्त्राच्या संपूर्ण ज्ञानाचा जो काही महासागर आहे तो माझ्याकडून तुम्हाला नक्कीच मिळणार आहे. आणि हे सगळं का करायचं माहितीये का? प्रयत्ना अंती परमेश्वर, प्रयत्नाला जोड म्हणून. नुसतं वास्तुशास्त्रानुसार घर झालं आणि मी झालो करोडपती, हो अनेक लोक झालेत, पण त्यांनी प्रयत्न सुद्धा तसे केलेत. त्यांनी प्रयत्न केले म्हणून वास्तूनी त्याला सपोर्ट तसा चांगला दिला, कारण ती वास्तू चांगली होती, तो माणूस चांगला झाला आणि त्याचं कल्याण झालं. मोठमोठी उदाहरण आपण बघतोय.
व्हिडिओ कसा वाटला कमेंट बॉक्समध्ये टाका. अशीच रोखठोक माहिती वास्तू तथास्तुकडनं तुम्हाला मिळणार आहे. माझी कन्सल्टन्सी अपॉइंटमेंट हवी असेल तर कॉल करा नव्वद एकवीस नऊशे सहाशे. वास्तू तथास्तूचं कॉर्पोरेट ऑफिस, एकमेव ऑफिस फक्त आपल्याला पुण्यात सदाशिव पेठेमध्ये सारसबागेच्या इथे आहे. ऑफिसचा नंबर खाली लिहिला आहे. अपॉइंटमेंट वास्तू कुंडली किंवा इतर प्रॉडक्टसाठी कॉल करा नव्वद एकवीस नऊशे सहाशे. आणि ऑनलाईन प्रॉडक्ट मागवायचे असतील तर वेबसाईट आहे वास्तू तथास्तू डॉट कॉम. शुभम भवतु, शुभाशीर्वाद.